तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी नील घाग घेऊन आलो तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, सुरतमध्ये आहे आणि सुरतमध्ये आहे ना आता आम्ही शॉपिंगसाठी निघालो आहोत. तर भाऊ बोलला की इकडे एक स्वस्त आणि एक होलसेलमधला मार्केट आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. तर सुरतमध्ये आलेलं तर सुरतमध्ये होलसेलमध्ये शॉपिंग नाही केली तर काही मजा येणारच नाही. तर चला आता आम्ही निघालो आहोत शॉपिंगसाठी. तर इकडे चौथा मार्केट म्हणून असे नाव आहे या मार्केटचे. त्या मार्केटला आता आम्ही भेट देणार आहोत आणि बघूया इकडे काय कुठल्या कुठल्या गोष्टी मिळतात. खास करून कपड्यांच्या व्हरायटीज खूप असतात इकडे आणि खूप स्वस्त मिळल्या जातात असा भाऊ बोलत होता. तर चला आता आम्ही झालो होतो चौथा मार्केटमध्ये. तर तुम्हाला दाखवतो की या मार्केटमध्ये कशा प्रकारे वस्तू मिळतात आणि त्यांचा भाव काय आणि कलेक्शन आणि त्याची क्वालिटी कशी असते ते तुम्हाला या मार्केटमधून दाखवणार आहे. तर बघा मित्रांनो, इकडे आम्ही चौथा मार्केटमध्ये आलो आहोत आणि इकडे तुम्ही बघू शकता हे कुर्ती आहेत 500मध्ये 2. अंकल काय रेट आहे? रेट क्या है? रेट क्या है? सूज है 500 ने बे. तर बघा मित्रांनो, इकडे आहे ना या मार्केटमध्ये सर्व स्वस्त मिळतं असं माझा भाव बोलत होता. तर आम्ही इकडे आलो होतो आणि तुम्ही बघू शकता इकडे आता सध्या मार्केटमध्ये खरेदी चालू आहे. हे बघा, सर्व कुर्तीज आहेत अशा प्रकारे लावलेल्या आहेत आणि 500मध्ये 2. इकडे बघा फायनल एक झालेला आहे इकडे. हा बघा इकडे आहे नाईट ड्रेस पण आहेत, ते नॉर्मली 1000मध्ये 3 आहेत. बघा तर बघा मित्रांनो, मार्केट संपूर्ण भरलेलं आहे आणि अशा प्रकारे इकडे गर्दी आहे आणि सर्व हे असं रिटेल मार्केट आहे, खास करून गुजरातमधलं सुरतमधले हे चौथा मार्केट. बघा किती मोठं मार्केट आहे ते. हे बघा सर्व गोष्टीकडे अशा प्रकारे लावलेले आहेत. हे बघा हे सुरतमधलं चौथा मार्केट. तर बघा जसं मुंबईमध्ये भुलेश्वर मार्केट आहे ना, तशा प्रकारे इकडे हा चौथा मार्केट आहे. बघा सेम त्या टाईपमध्ये तिकडे मार्केट आहे. तर बघा मित्रांनो, चालायला जागा नाही एवढी गर्दी आहे. इकडे बघा टॉपच्या दुकानामध्ये आलेलो आता आणि इकडून तुम्ही जर कलेक्शन बघू शकता कशा प्रकारे आहे ते. हे बघा भारी भारी कलेक्शन आहे इकडे. हे बघा શું भाव છે? કયો वाला 450? हां, बघा, हे 600वाले आहेत आणि हे 450वाले आहेत समोरचे. तर बघा मित्रांनो, कलेक्शन बघू शकतो कशा प्रकारे आहे ते. हे बघा, हे बघा, इकडे पण बघा खाली.
असा बकरीला.
हे बघा. बघा, 600 रुपये फिक्स रेट आहे इकडे. कलेक्शन बघा तुम्ही, खरंच छान कलेक्शन इकडे. हे बघा, हे बघा, दोन जावा मस्त शॉपिंग करत आहे इकडे आणि फायनली हे इकडं फिक्स झालेलं आहे 600 रुपयामध्ये. बघ लावून
मला चांगलं वाटेल का? कटिंग करून हे रिटर्न वरती घेऊ शकतो.
बघा, 600 रुपयाला ही कुर्ती.
नाही, पण मी इथंच वरती घेऊ शकतो टेलरला सांगून. असं मला वाटणार.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही चौथा मार्केटमध्ये फिरत आहोत आणि खूप गर्दी आहे. आणि हे सुरतमधलं एक होलसेल मार्केट आहे, त्याच्याशी सर्व प्रकारच्या गोष्टी मिळतात, खास करून स्वस्त भावामध्ये. तर भाव बोला, चला तुम्हाला आता मार्केट फिरवतो. या मार्केटमध्ये तुम्हाला कशा प्रकारे ह्या सर्व वस्तू मिळतात, त्याचा भाव काय आहे आणि कशा प्रकारे खरेदी केल्या जातात, त्या तुम्हाला मी ह्या आजच्या व्हिडिओमधून दाखवत आहे. तर बघा, अजूनपर्यंत आमचा ही खरेदी चालू आहे आणि जोरात खरेदी चालू आहे. तर चला पुढे पण आपण बघूया कशा प्रकारे ह्या सर्व वस्तू आहेत किंवा सर्व कपडे इकडे खास करून स्वस्तमध्ये मिळतात. त्या पण बघू शकता तुम्ही, 500मध्ये 2 कुर्ती. बघा, संपूर्ण हे कपड्याचं मार्केट आहे, तुम्ही बघू शकता. बघा, तर बघा मित्रांनो, इकडे इंटिमेशन ज्वेलरी पण बघू शकता कशा प्रकारे आदिनाथ इंटिमेशन ज्वेलरी आणि महालक्ष्मी इंटिमेशन ज्वेलरी, सर्व ज्वेलरी आहे इकडे. हे बघा, हे बघा अशा प्रकारे. तर बघा इकडे पण अशा प्रकारे कुर्तीज आहेत.
बघा कलेक्शन बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इकडचं पण. खास करून इथं कपड्याचे मोठे मार्केट आहे, त्यामुळे अशा प्रकारे कुर्ती मिळतात. अंकल कसं आहे?
सब अलग अलग है, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, सब अलग अलग है.
ऊपर वाला सेकंड में सेकंड.
ये 800 रुपये वाला है.
हां, 800 रुपया.
हाँ, 800, 1000, सब अलग अलग.
तर बघा 800 पासून स्टार्ट आहेत आणि तुम्ही इथं कलेक्शन बघू शकता कशा प्रकारे आहे ते बघा. तर बघा मित्रांनो, सुरतमध्ये आल्यावर आणि साड्या बघितल्या ना असं होणारच नाही. तर आम्ही एका दुकानामध्ये आलेलो, खास करून हे भावाच्या ओळखीचं दुकान आहे. चला आपण आता साड्या बघूया सुरतमध्ये कशा प्रकारे आहेत त्या. हां बघा या दुकानाचे नाव आहे मनाली. तर बघा आपण आता ह्या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि इकडे हे भाई आहेत. काय तुमचं नाव काय?
अल्ला रखा, अल्ला रखा, अल्ला रखा.
हां हां
जतीन भाऊ आहे ऑनर, तो ऑनर जतीन भाई आहे.
हां हां हां.
आम्ही आता हे जॉब करणार.
तर बघा इकडे हे जतीनभाईचं दुकान आहे आणि इकडे जॉब करतात. तर बघा इकडे तुम्हाला आता साड्याचं कलेक्शन दाखवतात ते. तर बघा हे बघा कलेक्शन बघा तुम्ही साड्याचं. हे बघा काय रेंज आहे यांची?
1990.
बघा हे 1990 रुपये आहे म्हणजे. हां
नाही कसं वाटलं पाहिजे तुला हे.
हां हां हे बघा,
आता कशाला खुलायला पाहिजे फिरू?
हे बघा. तर हे कलेक्शन बघा आणि ही साडी बघा, एक नंबर साडी आहे. कलर बघा, डिझाईन बघा, पॅटर्न बघा तुम्ही कशा प्रकारे आहे ती. आणि हे बघा याची प्राइस
1100.
मग हे 1100 रुपयाला आहे.
आहे घ्या. 650 ऑर्गेन्झा
650 रुपयाला. हे बघा हा ही पॅटर्न बघू शकतो तुम्ही. हे बघा,
सिंगल पीस आहे हा.
बघा सिंगलच पीस यांच्याकडे आता उपलब्ध आहे सध्या तरी. हे बघा, हे बघा रजवाडी पॅटर्न आहे आणि ही आहे 750 रुपयाला.
रजवाडी. आहे पल्लू आहे, त्या पुरा कलर आहे.
ते खोलून दाखवतो तुम्हाला, बघू शकता. हे बघा
हा पुरा कलर आहे.
बघा पूर्ण कशा ही जी पॅटर्न दिलेली आहे त्यानुसार आहे हे.
Paper silk,
बघा पेपर सेट ही साडी,
paper silk
paper silk आहे. हे बघा
आहे, गाय आहे.
कुठली साडी आहे बघ, हे बघा बांधणीची साडी आहे इकडे.
त्याच्यामध्ये कलर नाही, बांधणीची साडी आहे.
बंद आहे ना?
हाय मॉम. हाँ, सेठ बाहर गया है, आएगा अभी थोड़ी 10-15 मिनट में. हाय मॉम.
कितने का?
तो 1200 समथिंग का, 1225.
हे बघा.
अच्छे कस्टमर को अच्छी सर्विस देने का कि नहीं? एक बड़ा महंगा हो तो महंगा, 5,000 10,000 का बताओ.
5,000, 10,000.
हाँ, फिर हाई नीम जरी आहे, हाय ब्लाउज
हे बघा.
सगळे कपडे आहेत त्याच्यात, दुसरं काही नाही.
बॉर्डर आहे. अरे पूरा
हे बघा.
18 कपड़ा भी सब दूंगा.
तू ऐकत का ना कुठली गोष्ट आता?
अब उनको मत पूछो, उनको तो बहुत सी चीजें पास हो गई है, चिंता मत करो आप.
तर बघा, इकडे सर्व बांधणीच्या साड्या आहेत आणि तुम्ही इथे पॅटर्न आणि कलर्स बघू शकता
रेड ब्लॅक
आणि रेंज पण बघू शकता.
आणि राणी आणि मस्टर्ड और
बघा, 1150, ही पण 1150, ही पण 1150, म्हणजे 1150 म्हणजे ही रेंज आहे इकडे. आणि हे सर्व बांधणीच्या साड्या आहेत.
હાથની બાંધેલી બાંધણી છે, પ્રિન્ટ નથી, હાથનું બાંધેલું છે ને દોરા પર તે છે.
बघा, इकडे फायनल इकडे पास केलेली आहे एक साडी. आणि काय कुठली आहे, कलर कुठला आहे?
Bottle green.
Water green. इकडे बघू शकता तुम्ही.
बॉटल ग्रीन
तर बघा, फायनली ही साडी फायनल झाली आहे.
ही साडी ग्रीन कधीपासून छान वाटते.
बॉर्डर बघू शकता तुम्ही आणि पूर्ण साडीची बांधणी बघू शकता कशा आणि बांधणीची साडी आहे.
આ સાડી ગલणार तर हातीला वजन नाही लागणार. हा
हे कसं आहे?
नाही, 450.
तर बघा, क्वालिटी वाईज आणि रेंज वाईज साड्या काढायच्या तिकडे तुम्ही बघू शकता. इकडे
हा 650,
650, 350, 350.
हा 340.
हे बघा, 340ला आहे.
हा ब्लाऊज आहे ना, पुरी साडी
बघा, पॅटर्न तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आहे ती.
कलर बी आहे. हा बी 350.
ही पण 350 रुपयाला आहे.
थोडा फॅन्सी आहे तो 650.
बघा, ही फॅन्सी आयटममध्ये आहे 650 रुपयाला. व्हरायटीज बघा, पॅटर्न बघा तुम्ही इकडे. अशा प्रकारे सुरतमध्ये.
450.
हे बघा, 450 रुपयाला आहे. मणिपूर सिल्क आहे आणि पोस्टर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे ते.
हाय पोस्टर.
हे बघा, तर अशा प्रकारे सर्व रेंजमध्ये इथे साड्या उपलब्ध आहेत आणि म्हणजे उपलब्ध आहेत. जर आलात इकडे कधी सुरतमध्ये तर या मार्केटला मध्ये तुम्ही नक्कीच भेट द्या. आणि मी तुम्हाला जे स्टोअर दाखवलं म्हणाले त्या स्टोअरला पण तुम्ही भेट देऊ शकता आणि अशा प्रकारे इकडे साड्या खरेदी करू शकता. हे बघा,
हा सुरत सिल्क.
बघा, ही प्लेन साडी आहे, सुरत सिल्क आहे, 350 रुपयाला.
सुरत सिल्क. 350.
हे बघा,
850.
हे बघा, बनारसी मऊ आहे साडी.
पदर.
बघा पदर बघू शकता,
हाय पुरा साडी आहे.
बघा पूर्ण भरलेली साडी आहे इकडे. पदर बघू शकता,
हाय पदर आहे, हाय ब्लाऊज आहे
हा ब्लाऊज बघू शकता.
आणि पुरा बरोबर.
साडीची खरेदी झालेली आहे इकडे. बघा, ही एक बांधणीची साडी घेतलेली आहे आणि एक दिव्यानी साडी घेतलेली आहे. हे बघा, या दुकानामधून मनाली दुकान आहे हे. आणि आता आम्ही इथून फायनली निघत आहोत. तर चला, आणि इकडे बघा हे सेट आहे त्यांचे, जतीन सेट आहे ते बघा. आणि हा भाईच आहे ज्याने आपण साडी बताव्या. मित्रांनो, फायनली आम्ही ना साडीच्या दुकानातून बाहेर निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललेलो दुसरी शॉपिंग करण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो अजून पुढे कुठल्या गोष्टीची आम्ही शॉपिंग करणार आहे, कुठले कुठले कपडे घ्यायचे आमचे बाकी आहेत किंवा या मार्केटमध्ये अजून किती मजा येणार आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर जाऊया आपण पुढे शॉपिंगसाठी अजून. तर बघा मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजलेले आणि ह्या मार्केटमधली गर्दी बघू शकता आता किती वाढलेली आहे ती. एक्झॅक्टली सर्व जागेवरती ना पूर्ण फुल आहे इकडे. हे बघा, हे बघा, हां रेट काय आहे?
रेट क्या है? 500 का 3 है.
जो 500 रुपयाला 3 टी शर्ट आहे इकडे. बघा, हे बघा, बघा फोर you दुकान बघू शकता इकडे बघा अशा प्रकारे. आणि सर्व शॉपिंगची दुकान आहेत, पूर्ण हे मार्केट भरलेलं आहे. जसं भुलेश्वर मार्केट आहे मुंबईमध्ये, तसं हे एक्झॅक्ट मार्केट आहे, पण त्याच्यापेक्षा खूप मोठं आहे हे चौथा मार्केट. बघा, बघा, आम्ही अशा प्रकारे मार्केट फिरत आहोत. बघा, इकडे आलेलो. बाय सुरणचे
इसके प्राइस क्या है?
250 रुपया वर पीस. हा टी शर्ट 200. 200ला टी शर्ट्स आहेत आणि 250 रुपये आहेत. त्या पॅन्टची रेंज आहे इकडे. थोडं मला महागच वाटतं तिकडे, खास करून मुंबईकरता. आणि शॉपिंग केल्यानंतर माणसाची काय अवस्था होते तुम्ही इकडे बघू शकता. हा बघा भाऊ, बघा शॉपिंग केल्यानंतर सर्व. तर बघा मित्रांनो, फायनली आणि आता आम्ही या गलीमधून बाहेर पडलो आणि आता मार्केटमधून बाहेर पडलेलो आहोत. तर आमची शॉपिंग इकडे झालेली आहे. तर हा होता चौथा मार्केटचा व्हिडिओ, तो तुम्हाला मी दाखवला. खास करून सुरतमध्ये होतो आणि सुरतमध्ये अशा प्रकारे मार्केट खूप आहेत, त्याच्यामध्ये आम्ही शॉपिंग करायला आलो होतो. तर बघा इकडे खूप गर्दी आहे अजूनपर्यंत. तर आजचा चौथा मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपला व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया असा पुढच्या नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, enjoy, be happy.